हे शेकड्यावरती येतात, 440ला 100 पीसेस, 100 लाडू.
100 लाडू 440 रुपयाला मिळणार.
हो.
पण जो घरगुती पद्धतीने बनवतो ना तसाच हा चिवडा आहे, 240 रुपये किलोनी मिळेल. हा पातळ पोह्याचा चिवडा आहे. महालक्ष्मी चिवडा पण आहे, हा बघा, हा खायला पण एकदम छान लागतो. हे बघा, ही भाजणीची चकली आहे.
ही अख्खी चकली आहे.
हिच्याकडे गरमागरम अशी तुम्हाला कचोरी सुद्धा मिळेल. ही कशी आहे?
ही 240 रुपये किलो.
240 रुपये किलोनी आहे कचोरी.
खारवरून आले.
खारवरनं आलाय, खास खारवरनं इथे फराळ घ्यायला आला. आणि इथली फराळाची क्वालिटी कशी असते?
क्वालिटी खूप छान असते इथली.
फराळा व्यतिरिक्त तुम्हाला डेली खाण्यासाठी स्नॅक्स सुद्धा मिळतो. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे फरसाण पण बघायला मिळतील तुम्हाला. हे बघा,
हा आपला मिक्स फरसाणचा पाकिट आहे.
मिक्स फरसाण, हा
हा भावनगरी आहे.
भावनगरी
भावनगरी आहे. ही पापडी आहे.
पापडी, मिल्क केक आहे. हा कसा आहे?
हे 480 रुपये किलो.
480 रुपये किलो. डिंकाचे लाडू पण आहे त्यांच्याकडे, 12 रुपये नग आहे.
हा 12 रुपये.
हे बघा, या टाईपमध्ये माई हलवा पण तुम्हाला असं पॅकिंगमध्ये मिळेल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव शरद आरेकर आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आता दिवाळीला काही दिवस राहिलेले आणि सगळीकडे खरेदी सुरू झालेली आहे आणि महिलांना धावपळीमुळे फराळ बनवता येत नाही. हाच फराळ कुठे स्वस्त दरात मिळतो आणि चांगल्या प्रतीचा मिळतो हे बघण्यासाठी आज आपण आलेलो आहे दादर वेस्टला. हे दुकान खूप जुनं दुकान आहे आणि इकडे चांगल्या प्रतीचा फराळ मिळतो. तर चला बघूया कुठल्या शॉपमध्ये सर्व मिळतं आणि त्याची प्राइस किती आहे ती. मित्रांनो, जर तुम्हाला ह्या शॉपजवळ जर यायचं असेल ना तर इथलं जवळचं स्टेशन आहे दादर आहे. तिथे वेस्टला जर तुम्ही आलात ना तर हे बघा, हे समोर कबूतरखाना आहे आणि त्याच्या ह्या साईडला आहे ना, हे बघा हनुमान मंदिर आहे, तिथेच आपल्याला जायचं आहे. तर चला आपण कुठल्या शॉपमध्ये सर्व मिळतं आणि त्याची प्राइस किती आहे जाणून घेऊया. आपल्याला सरळ इथनं चालत जायचं आहे. या शॉपचं नाव आहे मनोरंजन लाडू डेपो म्हणून आणि 1925 साली यांची स्थापना झालेली आहे. हे खूप जुनं दुकान आहे आणि इथे तुम्ही बघू शकता, हे बघा, इथे त्यांनी पूर्ण कुठल्या कुठल्या प्रकारच्या वस्तू आणि त्याची प्राइस किती आहे ना ते इथे सगळं लिहिलेलं आहे. कडक लहान बुंदीचे लाडू आहे त्यांच्याकडे, कडक मध्यम लाडू आहे, कडक जावई लाडू, मोतीचूर लाडू, बेसन लाडू आणि प्रत्येकाची प्राइस ना इथे लिहिलेली आहे बघा. हे बघा, मैसूर पाक पण आहे यांच्याकडे, बदामी हलवा आहे, साजूक तुपाचे माईम हलवा आहे, मोहनथाळ आहे. तुम्हाला जर अमाऊंट हवी असेल तर तुम्ही इथे बघू शकता. तर त्यांच्याकडे बघा फराळ पण आहे, कचोरी, भाजणी चकली, मुरकू आणि त्यांचे प्रत्येकाचे रेट्स लिहिलेले आहेत इथे. महालक्ष्मी चिवडा आहे, घरगुती कच्चा चिवडा आहे, मका चिवडा आहे, जैन चिवडा आहे. चिवड्यामध्येच प्रकार बघा किती आहे. भडंग भेळ आहे, मिक्स फरसाण आहे, ओवायुक्त तिखट शेव आहे, गाठिया वगैरे आहे, शेवबुंदी पण तुम्हाला हवी असेल तर मिळेल, पापडी, भाकरवडी. फराळा व्यतिरिक्त त्यांच्याकडे स्नॅक्स पण तुम्हाला मिळतील जे डेली यूजसाठी खाऊ शकता. हे बघा, मस्त आहेत एकदम.
बटाटा वेफर्स पण आहे, 400 रुपये 1 किलो आहे. नमस्कार दादा, आपल्याकडे दिवाळीसाठी कुठल्या कुठल्या प्रकारचा फराळ इथे आलेला आहे आता?
नमस्कार. दिवाळीचा फराळ आमच्याकडे सगळं काही भेटणार तुम्हाला जे पाहिजे आहेत. शंकरपाळ्या असतात, चकल्या असतात, पातळ पोहा आपला चिवडा असतो नेहमीचा, कचोऱ्या आहेत, बेसन लाडू असतात, जे पाहिजे तुम्हाला सगळं भेटणार. आता करंज्या पण येणार आहेत, ते आता नेक्स्ट वीकपासून चालू होणार आहेत, पण करंजी पण असते आमच्याकडे. सगळ्या प्रकारचे फराळ ठेवतो, स्नॅक्स ठेवतो, वेफर आहे, वेफर आहेत, चिवडा आहेत, लाडू आहेत आपले नेहमीचे मोतीचूर लाडू आहेत, महालक्ष्मी चिवडा असतो तो फेमस आहे खूप, कडक लाडू असतात.
स्नॅक्स सुद्धा मिळतात तुमच्याकडे,
हे सगळं फेमस पदार्थ आहे आपले. हे बघा, मिठाई, सगळी मिठाई भेटणार तुम्हाला.
तसेच मिठाई सुद्धा मिळते तुमच्याकडे.
पेढे पाहिजे, बर्फी पाहिजे, हलवा, सगळं प्रकारची मिठाई भेटणार. हा आपला चिवडा
तर मला आता बघायला मिळेल का आपल्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचे फराळ आहेत ते?
आहेत ना.
हे बघा, इथे मोतीचूर लाडू पण आहेत, मस्त आहेत एकदम. आणि एकदम हे लोक ना फ्रेश बनवून इथे आणतात, तर तुम्हाला एकदम फ्रेशच इथे सगळं मिठाई मिळेल. हे लाडू कसे आहेत?
हे 240 रुपये किलो असतात.
240 रुपये किलो आहेत.
हो.
आणि हे कसे लाडू आहेत?
हे शेकड्यावरती येतात, 440ला 100 पीसेस, 100 लाडू.
100 लाडू 440 रुपयाला मिळणार.
हो,
आणि ते
हे पण सेम रेट आहे दोन्ही, एकच प्रकार.
दोघांचाही सेमच आहे, 440 रुपयाला 100 लाडू येणार.
हो हो हो, एकाच प्रकारचे लाडू आहेत दोन्ही
मस्त आहेत बघा हे. हे दिवाळीच्या फराळासाठी एकदम चांगले आहेत लाडू आणि एकदम सॉफ्ट असतात हे.
आणि सॉफ्ट लाडू आहेत हे दोन्ही.
आणि मिनिमम किती दिवस राहतात?
हे 4 दिवस राहतात, 4 ते 5 दिवस.
4 दिवस राहतात. 4 ते 5 दिवस हे लाडू राहतात.
हो हो.
हे बघा, हे बेसन लाडू आहेत जे तुम्ही फराळाला यूज करू शकता. हे कसे आहेत?
हे पण 440ला 100 लाडू येतात, नगावरती आहेत.
440 रुपयाला 100 लाडू येणार. हे आत्ताच त्यांचे सगळे लाडू संपले आहेत, कारण इथे एवढे गिराईक येतात ना, त्यामुळे लाडू पटकन संपतात. आणि यांच्या लाडूची क्वालिटी पण एकदम चांगली असते. हे बघा, हे नॉर्मल बेसन लाडू आहेत. जर तुम्हाला स्पेशल बेसन लाडू जरी हवे असेल ना तरी यांच्याकडे मिळतात. हे बघा, मस्त आहेत एकदम. 260 रुपये किलोनी आहेत. हे बघा, अशी मनुका काजू वगैरे घातलेले आहेत त्याच्यामध्ये आणि खायला सुद्धा एकदम छान लागतात हे. तुम्हाला जर शंकरपाळी जरी हवी असेल ना तरी यांच्याकडे मिळते. ही बघा, ही फराळातली शंकरपाळी आहे. ही 200 रुपये किलोने तुम्हाला मिळेल. हे बघा, आणि एकदम खुसखुशीत असते ही. मला स्नॅक्स टाईप मधले जर शंकरपाळी हवी आहे, खारी शंकरपाळी आहे, 240 रुपये किलोनी मिळेल. ही बघा, ह्या टाईपमध्ये आहे, खायला एकदम खुसखुशीत असते आणि टेस्टीला पण एकदम चांगली असते टेस्टला.
हा बघा, आपला कच्चा चिवडा, पातळ पोहा चिवडा आहे, 240 रुपये किलो.
पातळ चिवडा आहे, 240 रुपये किलोनी आहे.
हो, हा दिवाळीला खूप चालतो हा चिवडा.
हे बघा, हा चिवडा बघा, आपण जो घरगुती पद्धतीने बनवतो ना तसाच हा चिवडा आहे. 240 रुपये किलोनी मिळेल. हा पातळ पोह्याचा चिवडा आहे. यांच्याकडे चिवड्यामध्ये पण भरपूर प्रकार आहेत.
हा मक्का चिवडा आहे,
मका चिवडा आहे, कसा आहे?
हा पण 240 रुपये किलो आहे.
240 रुपये किलो आहे.
हा बटाटा चिवडा असतो, फराळी चिवडा आपला. हा हो, हा 380 रुपये किलो.
फराळ चिवडा 380 रुपये किलो. आणि हा लसणीचा चिवडा पण आहे का?
लसूण चिवडा पण आहे, हा 240 रुपये किलो.
हा कसा आहे? हा 240 रुपये किलोनी तुम्हाला लसणीचा चिवडा मिळेल. मस्त आहे बघा. हे बघा, वेगवेगळे प्रकार आहेत त्यांच्याकडे चिवड्याकडे.
आणि महालक्ष्मी चिवडा पण असतो.
त्यांच्याकडे महालक्ष्मी चिवडा पण आहे. हा बघा, हा खायला पण एकदम छान लागतो. हा कसा आहे?
240 रुपये किलो.
हा पण 240 रुपये किलोनी मिळेल तुम्हाला. एक नंबर आहे चिवडा. बघा, असा फ्रेश ते भरतात आणि गिरायकांना देतात. हे बघा, या टाईपमध्ये.
ही आपली भाजणी चकली आहे दोन्ही. ही भाजणीची अख्खी, ही भाजणीची चकली,
ही भाजणीची चकली आहे. हे बघा, ही भाजणीची चकली आहे.
ही अख्खी चकली आहे, 240 रुपये किलो.
ही अख्खी आहे. हा, ही 240 रुपये किलोनी मिळेल.
आणि ही तुकडा आहे, भाजणी तुकडा, ही 260 रुपये किलो.
भाजणी तुकडा 260 रुपये किलोनी.
आणि ही मुरकू चकली आहे आपली तांदळाची असते, ती 200 रुपये किलो.
हे बघा, मुरकू चकली पण आहे तांदळाची, 200 रुपये किलो.
हो. हा बटर चकली आहे, बटर चकलीचा पॅकेट आहे 50 रुपयाला एक पॅकेट असतो हा.
50 रुपयाला एक पॅकेट आहे बटर चकली.
बाकरवडी आहेत 200 रुपये किलो आहे.
बाकरवडी आहे 200 रुपये किलो.
आणि तिखट शेव आहे, ही पण खूप चालते,
हे बघा, तिखट शेव पण आहे यांच्याकडे. हे दिवाळीच्या फराळासाठी एकदम मस्त आहे. याची काय प्राइस आहे?
260 रुपये किलो.
260 रुपये किलोनी आहे. तसंच ना यांच्याकडे गरमागरम अशी तुम्हाला कचोरी सुद्धा मिळेल. ही कशी आहे?
ही 240 रुपये किलो.
240 रुपये किलोनी आहे कचोरी. ही बघा कचोरी बघा, ही बघा, एकदम गरम गरम कचोरी असते. जर तुम्ही इथे आलात ना तर ही स्पेशल ट्राय करा, एकदम चांगली कचोरी असते. आम्ही सुद्धा खाल्लेली आहे, एकदम पुष्कर आणि स्वादिष्ट असते. तुम्ही इथे बघू शकता, इथे गर्दी पण बघू शकता किती आहे आणि सकाळचीच वेळ आहे तरी बघा गर्दी किती आहे. तर आपण आता ना कस्टमरचा रिव्ह्यू पण घेऊया, इथला फराळ कसा असतो तो. नमस्कार ताई, इथला फराळ कसा असतो?
नमस्कार. इथला फराळ एक नंबर असतो. मी वरळीलाच राहिला होते, पण मी आता कुर्ल्याला गेले, पण मी कुर्ल्यावरून इकडे इकडे आले.
तुम्ही कुर्ल्यावरनं इकडे येता आणि इथल्या फराळाची क्वालिटी वगैरे कशी असते?
एक नंबर असते.
एक नंबर असते. धन्यवाद ताई.
Thank you.
नमस्कार ताई, तुम्ही कुठून आलायत?
हा नमस्कार. आम्ही खारवरून आलो.
खारवरनं आलायत. खास खारवरनं इथे फराळ घ्यायला आलात. आणि इथली फराळाची क्वालिटी कशी असते?
क्वालिटी खूप छान असते इथली फराळाची.
चांगली असते.
बेस्ट बेस्ट. हा,
आणि तुम्ही किती वर्षापासून या इथे येताय?
वर्षानुवर्ष, आता बरीच वर्ष झाली, खूप वर्ष झाली आम्हाला इथे.
खूप वर्ष झाली आहेत तुम्हाला.
बाजूला पण दुकान आहे, पण आम्ही इकडच्या आहोत.
हा, इथेच आहोत, इथनच घेऊन जातो, इथेच येतो.
तुम्ही बाजूला दुकान आहे तरी पण तुम्ही इथेच येता एवढ्या लांब. बघू शकता इथे कस्टमरचे पण रिव्ह्यू एकदम चांगले आहेत. तर तुम्ही इथे आलात ना या शॉपला जरूर व्हिजिट करा. यांच्याकडे खूप व्हरायटीमध्ये तुम्हाला दिवाळीचा फराळ, मिठाई तसेच स्नॅक्स पण मिळतील. इथे ना फराळ व्यतिरिक्त तुम्हाला डेली खाण्यासाठी स्नॅक्स सुद्धा मिळतोय. हे बघा, इथे चिवडा आहे, भडंग आहे. भडंग कसं आहे?
भडंग भेळ आहे ही.
हा
ही पण 200 ग्रामचा पॅकेट असतो, 50 रुपयाला असतो.
50 रुपयाला मिळतं 200 ग्रॅमचं.
हा पण 50 रुपयाला डाएट चिवडा आहे हा, 50 रुपयाला पॅकेट, 200 ग्रामचा.
डाईट चिवडा कसा आहे? 50 रुपयालाच मिळतो. आणि हे जैन चिवडा
हा जैन चिवडा आहे, हा 240 रुपये किलो.
240 रुपये किलो.
ही आपली साधी शेव आहे, ही पण 240 किलो.
हा 240 रुपये किलो.
सुरती गाठिया.
सुरती गाठिया कशी आहे?
ती पण 240 रुपये किलो.
240 रुपये किलो.
ही तिखट असते, तिखट गाठी असते, ओवायुक्त असतं हा पण.
तिखट गाठिया, ओवायुक्त आहे.
हो, ही पण 260 रुपये किलो.
याची काय प्राइस आहे? 260 रुपये किलो.
आणि वेफर्स आहे आपल्याकडे, मोटास कंपनीचे आहे, 400 रुपये किलो असतात ते.
मोटर्स, मोटर्स हे चांगल्या कंपनीचे आहे, 400 रुपये किलोने मिळतात.
मोटास कंपनी. हो हो. आणि दुसरी कंपनी पण ठेवतो, ती 320 रुपये किलो असते, 320 रुपये किलो.
हा, 320 रुपये किलोने वेफर.
क्वालिटी सगळी सेमच असते, फक्त कंपनीचा वेगळा वेगळा भाव असतो, त्याच्याप्रमाणे तो रेट हो, क्वालिटी सगळी चांगलीच ठेवतो आम्ही.
म्हणजे क्वालिटी सेम असते, फक्त कंपनीचे भाव वेगळे असतात. हे 320 रुपये किलोने आहेत आणि हे 400 रुपये किलोने मिळतील तुम्हाला.
हो.
हे बघा, इथे खाकरा वगैरे पण आहे.
खाकरा,
स्पेशल मेथी खाकरा हवा इथं मेथी खाकरा आहे,
मेथी मसाला असतो खाकरा, पंजाबी खाकरा असतो,
स्पेशल मेथी मसाला खाकरा आहे, पंजाबी खाकरा आहे. इथे वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये तुम्हाला खाकरा मिळतील. हा बघा, स्पेशल पंजाबी खाकरा आहे.
पंजाबी खाकरा आहे.
काय प्राइस आहे यांची?
हा 200 ग्रामचा पॅकेट असतो, हा 50 रुपयाला असतो, 50 रुपयाला एक पॅकेट.
कुठलं पण घेतलं 50 रुपयाला. 50 रुपयाला एक पॅकेट मिळेल.
आणि हे वेफर्स आहे, तिखट वेफर आहे, मिरी वेफर आहेत, हे सगळं 65ला पॅकेट असतं 200 ग्राम.
तिखट वेफर, हां हां, 65 रुपयाला पॅकेट आहे.
हो.
आणि शेव कशी आहे?
ही आपली शेवपुरीची शेव असते, ही 240 रुपये किलो आहे. नायलॉन शेव, नायलॉन शेव.
240 रुपये आहे. नायलॉन शेव आहे.
शेवपुरीची पुरी आहे, ही 50 रुपयाला पाव किलो, 200 रुपये किलो असते.
ही कशी आहे? 200 रुपये किलो, 50 रुपयाला पाव किलो.
हे आपलं आपण बघितलं आहे शंकरपाळ्या, हे मेथीपुरी आहे, जिरापुरी आहे, 240 रुपये किलो असतात.
बघितलेलं आहे. आणि हे कसं आहे? याची काय? 240 रुपये किलो. इथे स्नॅक्स पण भरपूर तुम्हाला बघायला मिळतील बघा.
आणि हे राजगिरा लाडू असतात आपले, हा 20 रुपयाला पॅकेट असतो एक.
हे बघा, राजगिरी लाडू पण आहे त्यांच्याकडे, 20 रुपयाला.
हो.
मस्त आहे. आणि हे कसे आहे?
हे सँडविच शंकरपाळे असतात.
सँडविच शंकरपाळी
हो, हे पण 200 रुपये किलो आहे, 200 रुपये किलो आहे.
200 रुपये किलोने. वेगवेगळ्या प्रकारचे फरसाण पण बघायला मिळतील तुम्हाला. हे बघा,
हा आपला मिक्स फरसाणचा पाकिट आहे.
मिक्स फरसाण. हा,
हा भावनगरी आहे, भावनगरी आहे.
भावनगरी
ही पापडी आहे.
पापडी आहे,
हे सर्व 240 रुपये किलो आहेत.
240 रुपये किलो आहे, कुठली पण घ्या.
हो, तिघही वस्तू.
आणि जर सिंगल पॅकेट हवं असेल असं तर पाव किलोचं पण पॅकेट मिळेल.
पाव किलोचा पॅकेट पण भेटेल तुम्हाला. हो हो, सगळं पॅकेट भेटणार तुम्हाला.
हे बघा, तुम्हाला जर पाव किलो जरी हवं असेल ना खाण्यासाठी तरी यांच्याकडे मिळेल.
बुंदी पण असते आपल्याकडे, शेवबुंदी पाहिजे शेवबुंदी पण मिळते.
बुंदी पण मिळते यांच्याकडे. हे बघा, कशी आहे शेवबुंदी?
शेवबुंदी पण 240 रुपये किलो असते.
240 रुपये किलोनी मिळेल.
हा मीडियम साईजचा आहे.
हा मीडियम, हा
टोटल याच्यामध्ये 3 साईज येतात. हे मीडियम साईज 400 रुपये शेकडा आहे.
मीडियम साईज 400 रुपये शेकडा आहे.
हां, आणि छोटी साईज असते ती 340ला असते आणि सर्वात मोठी साईज आहे ती 480 रुपये शेकडा असते.
छोटी 480 रुपये.
हो.
हे बघा किती वेगळे मस्त असे
आणि क्वालिटी तिन्ही सेमच आहे, फक्त साईजमध्ये फरक असतो.
साईज मध्ये फरक असतो, क्वालिटी सेम असते. हे बघा कडकडे लाडू बघा, जे दिवाळीच्या फराळासाठी तुम्ही वापरू शकता. इथे काजू कतली पण आहे. काय प्राइस आहे काजू कतलीची?
720 रुपये किलो.
720 रुपये किलो आहे काजू कतली.
मिल्क केक आहे, हा कसा आहे?
हे 480 रुपये किलो.
480 रुपये किलो. हा बघा मिल्क केक पण आहे. तसेच ही मलाई, मलाई बर्फी ही कशी?
ही मलाई बर्फी आहे. हे 480 रुपये किलो.
480 रुपये किलो.
बाजूला मलाई पेढा आहे, तो पण 480ला आहे.
हा 480 रुपये किलो.
हा राजकोट पेढा पण 480 आहे.
राजकोट पेढा 480 रुपये किलो.
हो.
आणि हे कसे आहे?
माहीम हलवा 240 रुपये किलो आहे.
240 रुपये किलो माई मालवा.
हा म्हैसूर, आपलो म्हैसूर असतो 240 किलो.
म्हैसूर कसा? 240 रुपये.
हे पण दोन्ही सेम रेटच आहे, 240 रुपये किलो. बदामी हलवा आणि सोनपापडी.
240 रुपये बदामी हलवा, सोनपापडी.
हा मोहनथाळ आहे ऑरेंजवाला, हा 240 रुपये किलो.
हे बघा मोहनथाळ पण आहे यांच्याकडे, 240 रुपये किलोनी आहे. डिंकाचे लाडू पण आहे त्यांच्याकडे, 12 रुपये नग आहे.
हा 12 रुपये, 12 रुपये नग आहे.
आणि हे
हे नाचणी लाडू आहेत, हे 800 रुपये किलो.
नाचणीचे लाडू 800 रुपये किलो.
हो.
आणि हे बघा इथे पण मिठाई आहे,
हे कंदी पेढे ब्राऊनवाले, हे 560 रुपये किलो.
कंदी पेढे, हे कसे आहेत? 560 रुपये किलो.
आणि हे पिस्ता पेढे 560 रुपये किलो.
पिस्ता पेढे 560 रुपये किलो.
ही मावा बर्फी आहे येलोवाली, ती पण 560 रुपये किलो आहे.
मा बर्फी 560 रुपये किलो. अंजीर आणि खजूर पाक 800 रुपये किलोने मिळेल तुम्हाला.
हो. आणि हा पण माहीम हलवा असतो बॉक्समध्ये,
हे बघा या टाईपमध्ये, हे बघा या टाईपमध्ये माहीम हलवा पण तुम्हाला असं पॅकिंगमध्ये मिळेल.
वेगवेगळे फ्लेवर्स होतात याच्यामध्ये.
वेगवेगळे फ्लेवर आहेत. किती आहे?
100 रुपयाला हा बॉक्स आहे, पाव किलो असतो.
100 रुपयाला. मस्त आहे दिवाळीसाठी. तर मित्रांनो यांच्या एका शॉपमध्ये तुम्हाला बघायला मिळेल बघा दिवाळीचा वेगवेगळा फराळ आहे. तसेच तुम्हाला जर स्नॅक्स हवे आहेत, लाडू आहेत, लाडूमध्ये पण खूप व्हरायटी आहे, स्नॅक्समध्ये पण खूप व्हरायटी आहे. तसेच जर वेफर्स वगैरे हवे तेही तुम्हाला मिळतील. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या ना मिठाई पण तुम्हाला बघायला मिळेल. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्या शॉपची मी पूर्ण डिटेल ना तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, तर तुम्ही इथे जरूर या. तर मित्रांनो हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.